नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवजयंतीच्या तुमच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. <clears throat> संपूर्ण Maharashtra भर नव्हे, देशभरात जिथे जिथे मराठी माणूस आहे किंवा त्याहीपेक्षा थोडंसं पुढं जाऊन मी म्हणेल सनातन परंपरेवरती विश्वास असणारा आणि सनातन परंपरेचा म्हणजे इतक्या आपला उत्तुंग असा वारसा आहे आणि ते जतन करण्याची ज्यानं दिशा दाखवली, प्रत्यक्ष कृती करून दाखवली, असं शिवाजी महाराजांसारखं अलौकिक व्यक्तिमत्व ह्या सगळ्यासाठी ज्याला ज्याला आस्था आहे, प्रेम आहे, त्या जगभरातल्या सगळ्या भारतीय मराठी माणसांना आज सगळ्यात मोठा सण, आनंदाचा दिवस. खरं तर मला या निमित्तानं शिवाजी महाराजांच्या चरित्रातले 2-3 संदर्भ देऊन आजच्या आमचे राज्यकर्ते कसे नालायकपणे वागतायत ते तुमच्यासमोर ठेवायचं आहे. नुकतीच घडलेली घटना आहे. टिपू सुलतानचं छायाचित्र कशा पद्धतीनं मालेगावच्या उपमहापौरांच्या दालनात लावलं गेलं, नंतर ते काढलं आणि त्या निमित्तानं Congress चे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जी काही तुलना केलेली आहे, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, म्हणजे की जे हे काही शिकायला तयार नाहीत. आम्ही शिवाजींचा Maharashtra म्हणतो, शिवाजी महाराज आमचं आराध्य दैवत असं म्हणतो, आमची अस्मिता असं म्हणतो. एक प्रसंग आहे साधा, नेताजी पालकर परत वापस आल्याच्या नंतर मोहम्मद कुली खान असं त्याचं नाव होतं. धर्मांतर केल्याच्या नंतरही त्याला परत घेऊन परत त्याचा नेताजी पालकर करून त्याचं लग्न लावून देण्याची हिंमत शिवाजी महाराजांनी तेव्हा जी सामाजिक स्थिती होती त्या पार्श्वभूमीवर लक्षात घ्या. नंतरच्या काळात पेशव्यांना स्वतःच्या त्या पोरीची, मस्तानीच्या पोराची मुंज सुद्धा करता नाही आली. त्याच्या आधीच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरांना धर्मात घेऊन त्याचं लग्न लावून दिले. शिवाजी महाराजांचा हा ही शिकवण साधी तुमच्या लक्षात नाही आणि तुम्ही टिपूची तुलना त्यांच्याशी करता. ज्या टिपूनी असंख्य हिंदू बायकांवरती अत्याचार केले, मंदिरं तोडली, धर्मांतर केले आणि इकडे शिवाजी महाराज कल्याणच्या सुभेदाराची सून तिची खणन तिची ओटी भरून तिला आहेर करून सन्मानानं तिला वापस पाठवतात. एवढी पण तुम्हाला शिकवण नाही. आज घर वापसी म्हणल्याच्या मुळे त्या निमित्ताने हे सगळे लिब्रांडू छाती बळून रडायला लागतात आणि इकडं मात्र शिवाजी महाराज आमचा कसं हे आहे सांगतात. मग शिवाजी महाराजांची धर्मांतराच्या बाबतीतली शिकवण नाही का तुम्हाला कधी समजली? आज जे सगळे तथाकथित राजकीय सरदार वतनदार होऊन बसलेले आहेत ते इकडे शिवाजी महाराज आमचं दैवत म्हणतात. मग शिवाजी महाराजांनी सगळी वतनदारी नष्ट केली होती, एकही वतन आपल्या हयातीत दिलं नाही.
मग आता हे जे राजकीय वतनं वाटत फिरणारे सगळे कसं काय शिवाजी महाराज आमचं दैवत म्हणतात, जेव्हा की हे त्या दैवतांनी दिलेली शिकवण सगळी विसरून, म्हणजे दैवांनी दिलेली शिकवण विसरून असुरांच्या शिकवणीकडे, राक्षसांच्या शिकवणीकडे चाललेत हे. शिवाजी महाराजांनी त्यांच्या हयातीमध्ये, त्यांच्या राज्यकारभारामध्ये वतनं दिली नाहीत. सगळ्या जुन्या वतनांवरती पाणी सोडलं असं त्या कान्होजी जेधेंचं ते सुप्रसिद्ध असं तो प्रसंग आहे. आणि हे आताचे तथाकथित जे सगळे शिवाजी महाराजांना दैवत मानतात असे जे आमचे राज्यकर्ते आहेत त्यांची तुम्ही वागणूक बघा कशा पद्धतीची आहे. धर्मांतराच्या बाबतीतला मी तुम्हाला मुद्दा सांगितला की ज्या शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरांना परत धर्मामध्ये घेतलं, स्त्रियांच्या संदर्भातला मी मुद्दा सांगितला, जे हे सगळे बाबर असो, औरंगजेब असो किंवा टिपू असो, ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीनं स्त्रियांवरती अनन्वित असे अत्याचार केले, त्यांच्यासमोर महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराची सून सन्मानानं वापस करण्याचा जो प्रत्यक्ष कृती करून समोर उदाहरण ठेवलेले ते बघणार की नाही तुम्ही? वतनदारी शिवाजी महाराजांनी नष्ट केली, हे तुम्ही लक्षात घेणार की नाही? शिवाजी महाराजांच्या सगळ्या राज्यकारभारामध्ये ज्या पद्धतीनं जमीन मोजणीचं काम झालं, ज्या पद्धतीनं शेतसारा लावला गेला, ज्या पद्धतीनं सगळ्या सैनिकांना त्यांचे जे घोडे आणि त्याची सगळी जी चंदी ही सरकारी असायची, तुमच्याच वैयक्तिक मालकीची नसायची, हे सगळं ज्या शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं त्यांच्यानंतरच्या राज्यकर्त्यांनाही ते करता नाही आलं. नरहर कुरुंदकरांनी शिवाजी महाराजांचं मोठेपण सांगत असताना हा जगाच्या इतिहासातला पहिला राजा आहे की ज्याच्यासाठी लोक लढले, सैनिक लढले इतकं नाही. मग हे समजून घ्यायला तयार नाहीत. इथं आमचे आजचे राजकीय नेते भाडोत्री कार्यकर्त्यांच्या आणि ह्याच्या जीवावरती इव्हेंट करावा तसं करतात. आणि जेव्हा की शिवाजी महाराजांसाठी सगळे मावळे बहुजन समाजातले तेव्हाच्या प्रस्थापित असलेल्या वतनदारांच्या विरुद्ध, जावळीच्या मोरेंचं प्रकरण मी परत सांगायची गरज नाही, सगळे तेव्हाचे वतनदार त्यांच्या विरुद्ध सर्वसामान्य अशा बहुजन समाजातल्या 18 पगड जाती जमातीतल्या लोकांना घेऊन स्वराज्य उभे करणारे शिवाजी महाराज, आणि आज त्यांचा वारसा आहे म्हणून सांगणारे हे जे आमचे राज्यकर्ते आहेत हे इतके बदमाश आहेत की ह्यांनी सगळ्यांनी आता ह्यांच्याकडे ह्यांच्या हक्काचे निष्ठावंत कार्यकर्ते उरलेलेच नाहीयेत. भाडोत्री कार्यकर्ते आणतात हे, आणि त्याच्या जीवावरती जे काही त्यांचा पक्ष संघटना आहे, स्वतःचं जे काही ऑरा आहे त्यांना दाखवायचा असतो. आणि इकडं म्हणताना मात्र म्हणायचं की शिवाजी महाराज आमचे कसं दैवत आहे, म्हणजे दैवताकडून काही शिकायला तयार नाही ते. नरहर कुरुंदकरांनी शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य सांगत असताना जसं लोक लढले तसं दुसरा एक भाग सांगितला होता की जेमतेम 30 वर्षाचा कालखंड आहे महाराजांचा, एकूण सगळी राजकीय कारकीर्द.
त्या 30 वर्षाच्या याच्यामध्ये जेमतेम 3.5 वर्ष काहीतरी युद्धाचे आहेत, 26.5 वर्ष महाराजांनी जो काय राज्यकारभार केला, जे काय प्रशासनाची व्यवस्था बसवली ती इतकी मजबूत होती की ती सगळं मराठा साम्राज्य इंग्रजांना बुडवायला 1818 पर्यंत झगडावं लागलं. राजा नसताना सुद्धा 1707 पर्यंत 27 वर्ष औरंगजेबाला ह्या दक्षिणेनं झुंजवलं आणि इतकं केल्यात सुद्धा त्याचं आयुष्य संपलं, मरून गेला औरंगजेब ह्याच मातीमध्ये, पण त्याला शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य नष्ट करता नाही आलं, राजा नसताना सुद्धा. महाराज गेले, छत्रपती संभाजीराजे गेले, संभाजी महाराज गेले, छत्रपती राजाराम महाराज गेले, राजा नाही, सेनापती नाही, तरीही लोक लढत होते. हे इतिहासात कुठं घडलं नाही. आणि इथं आमचे आजचे राजकीय नेते स्वतःचे पिलांटू उभे करून, पत्रकारांना मॅनेज करून, बातम्या छापून आणून, होर्डिंग लावून झालेले हे सगळे नेते, आणि तिच्यावर मात्र फोटो शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं स्वतःचा फोटो तिथे लावतात. तुमची लायकी तरी आहे का महाराजांच्या पायाचे काय, नखाची काय, नखाच्या एका कणाची तरी सर. शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार उभारून दाखवला, चालवून दाखवला, ज्या पद्धतीनं सगळी प्रशासनाची चोख व्यवस्था केली, ज्या पद्धतीनं आधी बळ कमी असताना गनिमी कावा आणि नंतर बळ वाढल्याच्या नंतर प्रत्यक्ष मैदानामध्ये उतरून सुद्धा समोरासमोरची लढाई सुद्धा, किंवा इतकं छोटं साम्राज्य असताना सुद्धा त्याचं स्वतंत्र मोठं आरमार उभं करणं किंवा सिंधुदुर्गसारखा किल्ला उभा करणं समुद्रातला, की जे प्रत्यक्ष मूळ ह्याच्यापासून कितीतरी दूर अंतरावरती असतं, आणि पुढं चालून दक्षिणेमध्ये सुद्धा विस्तार केला. कुठपर्यंतची गोष्ट आहे, तंजावरपर्यंतची गोष्ट आहे. शिवाजींच्या नंतरच्या वंशजांनी काही लोकांनी तिकडे गेले आणि त्यांनी तो भाग बळकावला. पण हे नाही लक्षात घेतलं की जी दूरदृष्टी महाराजांना होती, केवळ Delhi कडे तोंड करून बसायचं, Delhi शीच मारामाऱ्या करत बसायचं. दक्षिणेचा एवढा मोठा भाग महाराजांनी तेव्हा जिंकून घेतलेला होता. त्याच्या आधी खरं तर शहाजीराजांनीच घेतलेला होता. आज शिवजयंती साजरी करत असताना आमचे राज्यकर्ते आत्ताच्या काळात सुद्धा हे राजकीय पक्षाचे नेते हर्षवर्धन सपकाळ सारखे, त्यांचा निषेध करावा तितका थोडा आहे. आता त्यांनी माफी मागितली काय आणि त्या मालेगावच्या उपमहापौरच्या दालनातून ते टिपूचं छायाचित्र काढून घेतलं काय, मुद्दा तितका नाहीये. फक्त तुम्ही ज्या पद्धतीचं लांगुल चालन मुस्लिमांचं करता, आत्ता तेलंगणामधली गोष्ट, तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आत्ता रमजानचा महिना आजपासून सुरू होतो आहे, सगळ्या कर्मचारी मुस्लिम कर्मचाऱ्यांना एक तास आधी जाण्यासाठीची कशी सवलत दिलेली आहे, इतकं लांगुल चालन चालू आहे.
आणि तुम्ही मात्र वारसा सांगताना शिवाजी महाराजांचा सांगता. तेव्हा शिवाजी महाराजांनी जो दक्षिण दिग्विजय केलेला होता त्याच्यामध्ये हैदराबादला सुद्धा महाराज गेलेले होते. गोलकोंड्याला आणि गोलकोंड्याच्या कुतुबशाहीशी त्यांची ज्या पद्धतीचे त्यांनी हे प्रस्थापित केलेले होते राजकीय संबंध, आणि आजचे तिथले राज्यकर्ते Congress चे मुस्लिमांना त्या रोजाच्या ह्याच्यामध्ये एक घंटाभर सुट्टी कशी काय किंवा 4% राखीव जागा आरक्षण कसं, धर्माच्या आधारावरती आरक्षण नावाची गोष्ट नाही. शिवजयंतीच्या निमित्ताने आणि हर्षवर्धन सपकाळांनी जे काही मुक्ताफळे उधळलेली आहेत, कीव करावीशी वाटते आजच्या राज्यकर्त्यांची. तुम्हाला महाराजांच्या चरित्रातली एक साधी गोष्ट शिकता येत नाही. महाराजांना अभिवादन करण्यासाठी ही वसंतवाणी. माझ्या शिवबांचा जन्मदिन आज, सोन्याचा ग साज सजवूया. माझ्या शिवबांनी दाखवली दिशा, उगवली उषा स्वराज्याची. माझ्या शिवबांनी असा दिला धीर, काळ तो बधीर जागा झाला. माझ्या शिवबांचा काय तो दरारा, कापतो थरारा शत्रुसारा. माझ्या शिवबांनी शिकविला मंत्र, सुराज्याचे तंत्र रयतेला. माझ्या शिवबांनी केले आम्हा मुक्त, स्वातंत्र्याचे सूक्त शिकविले. माझ्या शिवबांची काय गाऊ थोरी, भाषा ही अपुरी कांत म्हणे, भाषा ही अपुरी कांत म्हणे. ज्या कोणांना या सगळ्या राज्यकर्त्यांना, विशेषतः राजकीय नेत्यांना ते होर्डिंग लावायचे तर शिवाजी महाराजांबरोबर स्वतःचा फोटो छापून घ्यायचा आहे, त्यांनी एकदा जरा त्या आग्र्याच्या किल्ल्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी महाराज तिथे उभे असताना कुसुमाग्रजांनी एक अशी कल्पना केलेली आहे. तिथे गेलेले असताना त्यांना ती कविता सुचली. शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या किल्ल्यामध्ये होते आणि दरबारामध्ये जेव्हा ते स्वाभिमानानं जेव्हा बोलले की हे आमच्यासमोर कोण उभे, जसवंत सिंग, की ज्यांना आम्हाला पाठ दाखवून मैदानातून पळून गेला तो आमच्यासमोर. आणि नंतर महाराजांनी संतापाने तिथून बाहेर पडले. कुसुमाग्रजांची ती कविता आहे. आज जयंतीच्या निमित्तानं तुम्ही सगळी त्याच्या ह्या कवितेची आठवण जरूर ठेवा. आग्र्याच्या किल्ल्यावरती कुसुमाग्रज गेले असताना त्यांना सुचलेले शब्द आहेत. या भूमीवर, या भूमीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. या भूमीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. या भूमीच्या सुगंध सिंचित धुलीकणांना, या मंचावर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या भूमीच्या सुगंध सिंचित धुलीकणांना, या मंचावर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या मंचातील रत्नमण्यांच्या चंचल गर्वोद्धत किरणांना, सह्याद्रीवर अवतरलेल्या ऊर्जस्वल स्वातंत्र्य रवीची इथे लागली पहिली चाहूल. याच ठिकाणी मावळ खोऱ्यामधले वादळ, याच ठिकाणी मावळ खोऱ्यामधले वादळ इंद्रसभेवर या आदळले. कृष्णेचे बळ खडकामधले यमुनेच्या श्रीमंत तटावर येथे वळले. येथ तमाच्या अधिराज्याला तेजाचे बळ प्रथमच कळले.
या भूमीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. ह्या भूमीच्या सुगंध सिंचित धुलीकणांना, ह्या मंचावर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या मंचातील रत्नमण्यांच्या चंचल गर्वोद्धत किरणांना, सह्याद्रीवर अवतरलेल्या ऊर्जस्वल स्वातंत्र्य रवेची इथे लागली पहिली चाहूल. याच ठिकाणी मावळ खोऱ्यामधले वादळ इंद्रसभेवर या आदळले. कृष्णेचे बळ खडकामधले यमुनेच्या श्रीमंत तटावर येथे वळले. येथ तमाच्या अधिराज्याला तेजाचे बळ प्रथमच कळले. या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी, या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी, ह्या दगडावर असेल थिजले त्या शब्दातील अभिमानाचे जळते पाणी. मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली, मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली, माळकरातील या तख्तावर असेल तुटली, माळकरातील या तख्तावर असेल तुटली. काच बिलोरी ऐश्वर्याची, काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर असेल फुटली, काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर असेल फुटली. ज्या कोणाला दिखाऊपणा, भडकपणा, सगळ्या वरवरच्या गोष्टीचं आकर्षण आहे, मूळ काही करायचं नाही, ते नेमकं शिवाजी महाराजांच्या विचारसरणीच्या शिकवणीच्या विरोधात आहेत. आणि त्याच्या नेमकं उलट जे लोक सर्वसामान्य, जसं ज्या पद्धतीनं त्यांनी 18 पगड जातीचे मावळे हाताशी धरून स्वराज्याचा घाट घातला आणि आजही त्या स्वराज्याची प्रेरणा जिवंत आहे. आणि त्याच्या उलट ज्यांच्याकडं सगळं दिखाऊपणा होता, ज्यांच्याकडं सगळं वतनदारी होती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, ते सगळे सुलतान, ते सगळे मातीमध्ये मिसळले. पण महाराजांचा वारसा, महाराजांच्या विचाराचा लखलखीतपणा आजही ताजा आहे. ज्या राज्यकर्त्यांना स्वतःला महाराजांचे अनुयायी म्हणून घ्यायचं आहे, महाराज आमची अस्मिता आहे, आमचं दैवत आहे म्हणून घ्यायचं, त्यांनी जरा तरी शिकवण महाराजांच्या ह्या चरित्रातून घ्यावी. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.